भारतीय परंपरेत एक महत्त्वाचा धार्मिक सोहळा असलेल्या कुंभमेळ्याची परंपरा ही शेकडो वर्षांपासून चालत आहे. दर 12 वर्षांनी आयोजित केल्या जाणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातून कोट्यावधी भाविक हजेरी लावतात. हा मेळा ज्या शहरातील नद्यांच्या किनाऱ्यावर आयोजित केला जातो, त्या नद्यांना देखील भारतीय परंपरेत विशेष महत्त्व प्राप्त आहे. पण या ऐतिहासिक कुंभमेळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली? दर 12 वर्षांनीच का होतो कुंभमेळा? कुंभमेळ्याचे कोणत्या शहरांमध्ये आयोजन केले जाते? यावेळचा महाकुंभमेळा का खास आहे? चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. कुंभ म्हणजे घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली. कुंभमेळ्याचा उल्लेख प्राचीन कथा, ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झालं होतं. ऋषी दुर्वासा यांनी देवांना श्राप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन करायला सांगितलं. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान झाले असते. जो समुद्र मंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्र मंथन करण्यास तयार झाले. या समुद्र मंथनावेळी देव आणि दानवांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी मोठा संघर्ष झाला. त्यावेळी या अमृतातील काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या 4 ठिकाणी पडले. त्यामुळे या 4 शहरांमध्येच या धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले जाते. याचे महाकुंभ, पूर्णकुंभ आणि अर्धकुंभ असे 3 प्रकार आहेत. यातील केवळ महाकुंभ मेळ्याचे आयोजन हे प्रयागराज येथे केले जाते. दर 12 वर्षांनी या सोहळा आयोजन करण्याचे कारणही खास आहे. अमृत असलेले कलश स्वर्गात पोहोचवण्यासाठी 12 दिवस लागले होते. देवांसाठी एक दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष मानले जातात. त्यामुळे दर 12 वर्षांनी या सोहळ्याचे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी नाशिकच्या गोदावरी, उज्जैनच्या शिप्रा आणि हरिद्वारच्या गंगा नदीच्या किनारी केले जाते. यंदाचा महाकुंभ मेळा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे पार पडणार आहे. 12 कुंभमेळ्यांचे चक्र पूर्ण झाल्यानंतर एका महाकुंभ मेळ्याचे आयोजन केले जाते. त्यामुळेच 144 वर्षांनी होणाऱ्या या वर्षीच्या महाकुंभ मेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. यंदा पौष पौर्णिमेच्या दिवशी 13 जानेवारीला या धार्मिक सोहळ्याला सुरुवात होईल. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या महाकुंभमेळ्याचा समारोप होईल. एकूण 45 दिवस हा धार्मिक सोहळा सुरू असेल. महाकुंभ हे फक्त धार्मिक गोष्टीचं आयोजन नाही, तर आस्था, संस्कृती आणि परंपरांचा संगम असतो. या मेळ्यात लाखो भाविक नदीच्या पाण्यात पवित्र स्नान करत असतात. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.